नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक रोजी अर्धापूर शहरामध्ये सार्वजनिक शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. यावेळी तहसीलदार वेनिकर साहेब, PSI Bhosale sir व इतर मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
हां सर, हां बोला ना सर. बरं, जाता येते, काय अडचण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज. आपण आपल्या शुभ हस्ते या शिबिराचं उद्घाटन करावं.
हो, काढल्या काढल्या. तुम्ही आल्या साहेब. बाळू पाटील, इकडे बघा.
हो, महाराष्ट्राचं आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, रयतेचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अर्धापूर तालुक्यातील सर्व जनतेस मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आज अर्धापूर शहरामध्ये सार्वजनिक जयंती महोत्सव समितीतर्फे आज जो जयंतीचा कार्यक्रम घेण्यात येत आहे, तो एक अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी स्वइच्छेने जे लोक दान देऊ इच्छितात, अशा लोकांकडूनच हे शिवदान घेऊन ही जयंती साजरी होत आहे. या निमित्त समाज उपयोगी विविध विधायक उपक्रम या मार्फत राबवले जातात. जसे की आज रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सर्व रोग निदान शिबिर मोफत घेण्यात येत आहे. त्याचबरोबर इथं विविध शालेय विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि 4 मार्चला शिवव्याख्याते नितीन बानुगुडे साहेबांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं आहे. तर हा एक आगळा वेगळा उपक्रम अर्धापूर सार्वजनिक शिवजयंती समितीच्या वतीने इथं घेतला जात आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी अर्धापूर आणि अर्धापूर तालुक्यातील सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
छत्रपती शिव.